पण महाराष्ट्र नक्कीच या गोष्टीचं टेन्शन घेईल की समृद्ध विचाराचा राजकीय वारसा चालवणारी अशी काही पक्ष होती महाराष्ट्रामध्ये, ज्यांना महाराष्ट्रातल्याच नेत्यांनी जाणीवपूर्वक दिल्लीची सुपारी घेऊन पक्ष फोडले, नेते फोडले, माणसं फोडले आणि अक्षरशः संपवून टाकलं. दोन पक्ष फुटलेत म्हणजे आता कुठला पक्ष फुटणार नाही, बिलकुल पक्ष फोडले जातील. नाही पक्ष फोडता आले कार्यकर्ते फोडतील, नाही कार्यकर्ते फोडता आले नेते फोडले जातील. नेते फोडले की कार्यकर्ते पाठीमागे स्वार्थासाठी समर्थक म्हणून गँग तयार होते. महाराष्ट्रामध्ये वेड्यांचा बाजार सुरू आहे, काहीही घडतंय, कुणीही कुणाविरुद्ध षडयंत्र करतंय. पण काकाची आता बसायची जागा सुद्धा जाणार. पक्ष गेला, चिन्ह गेलं, संघर्षाने जे जे मिळवलं होतं ते ते पुतण्यासाठी आता स्वाहा करावं लागेल. कदाचित साहेब टेन्शनमध्ये आहेत, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, असल्या राजकारणाबद्दल लोकांना आता किळस येऊ लागलेली आहे. कष्टाने स्वतः काहीतरी मिळवायचं असतं, कष्टाने मिळवलेलं हे कष्टानेच पुढं जात असतं. महाराष्ट्राला विचारांची किनार आहे, महाराष्ट्राला समृद्ध वैचारिक वारसा आहे, पुरोगामी वारसा आहे, समृद्ध नेत्यांचा वारसा आहे. परंतु काही स्वार्थी माणसं प्रत्येक आपल्या आपल्या नेत्याच्या पाठीत खंजीर खुपसून किंवा महाराष्ट्राच्या पाठीत खंजीर खुपसून अक्षरशः बेघर करतायत. राजकीय पक्षांचंच उदाहरण घ्या ना, दोन पक्ष फोडले, उद्धव ठाकरे साहेबांची शिवसेना फोडली गेली, sharad pawar साहेबांची राष्ट्रवादी फोडली गेली, उद्या तिसरा पक्ष फोडला जाईल. परंतु जाणीवपूर्वक असलं राजकारण आपल्या महाराष्ट्रात होतंय आणि याला जर जबाबदार आपल्या इथलेच राज्यकर्ते असतील, याच्यापेक्षा दुसरी गोष्ट काहीच असू शकत नाही. म्हणून कदाचित पवार साहेब टेन्शनमध्ये असतील, म्हणून कदाचित पवार साहेबांना हे सगळं चाललेलं राजकारण पटत असेल किंवा पटत नसेल. परंतु मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये राजकारणाला बदनाम करण्यासाठी काही राजकीय पक्षातील माणसं घाणेरडं राजकारण करून सामाजिक विद्वेष सुद्धा निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. सामाजिक राजकीय असंतोषाचं वातावरण सध्या या सध्याच्या तरी कृत्यामुळे निर्माण होतंय. लोकांना माहीत होतं की शिवसेना फोडली आणि मग शिवसेनेचं नाव आणि चिन्ह कुणाला जाणार आहे, ते गेलेलंच होतं. त्याच पद्धतीनं राष्ट्रवादीचं सुद्धा काय होणार हे लोकांना माहीत होतं. पण लोकांना हे माहीत नव्हतं की एका मोठ्या काकाला आपला लहान पुतण्या इतक्या लांब त्या ठिकाणी पाठवेल की ना दिल्लीमध्ये पक्षाचं बसायला आता कार्यालय असेल, ना स्वतःच्या पक्षाचं चिन्ह असेल, ना स्वतःच्या पक्षाचं नाव सुद्धा असेल. दुसरं नाव घेऊनच जगावं लागणार, दुसरं नाव घेऊनच काम करावं लागणार. परंतु काम करत असताना, नाव घेत असताना मित्रांनो लक्षात ठेवा, महाराष्ट्राच्या लोकांच्या मनामध्ये काय चाललंय. लोकांना हे जे काही चाललेलं राजकारण आहे हे पटत नाही. तुम्ही सांगा, तुम्हाला हे राजकारण पटतंय का?
तुम्ही पक्षाचे असू द्या, पक्षाच्या विरोधी विचारांचे असू द्या किंवा वेगळ्या पक्षाचे असू द्या, माझे बरेच मित्र आहेत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, वेगळ्या वेगळ्या विचारधारेचे आहेत, वेगळ्या वेगळ्या विचारांचे आहेत, पण त्यांना सुद्धा त्यांचे जे नेते पंत जे काही वेगळे वेगळे खेळी खेळतायत ते सुद्धा त्यांना पटत नाही. मला साधा प्रश्न विचारायचा आहे महाराष्ट्राला, कारण महाराष्ट्राला प्रश्न विचारणं गरजेचं आहे की जर तुम्हाला पक्ष फोडून सत्तेवर यायचं असेल, फक्त पैसाच कमवायचा असेल, तर पैसा कमवण्यासाठी किंवा महाराष्ट्राची अब्रू घालून स्वतःची किंमत वाढवायची असेल तर तुम्ही सर्वप्रथम पैसा कमवायचा आहे हेच उद्दिष्ट ठेवून जर राजकारणात आला असाल तर दुसरे क्षेत्र होतेच की. तुम्हाला माहिती आहे की तुम्ही गोरगरिबांचे, सर्वसामान्यांचे पैसे खाल्लेले आहेत, लुटलेलं आहे, टेंडरमध्ये घोटाळा केलेला आहे, कामामध्ये घोटाळा केलेला आहे आणि मग तुमच्या मागं वेगळ्या वेगळ्या चौकशा लागतील. म्हणून आपल्याच घरातल्या लोकांना, वडीलधाऱ्याला तुम्ही जर अडचणीत आणणार असाल तर तेही चुकीचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या महाराष्ट्रामध्ये आज जे प्रादेशिक पक्षाला सुरुंग लावण्याचा ज्यांनी प्रयत्न करायचा आहे ते यशस्वी झाले, पण महाराष्ट्रामध्ये पक्ष फोडण्याला महाराष्ट्राच्या बाहेरच्या शक्तीचा हात नाही, तर सगळे पक्ष फोडायला महाराष्ट्रातल्या अंतर्गत शत्रूंचा फार मोठा हात आहे. हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. म्हणजे याच्यावर विचार करावा, याच्यावर अभ्यास करावा, याच्यावर भूमिका मांडावी, ही सुद्धा मनाला न पटणारी आहे. इमानदारीनं सांगा, प्रामाणिकपणे सांगा, आयुष्यामध्ये पैसा जर तुम्हाला सर्वोच्च असेल तर तुम्ही काय घरातल्या लोकांच्या डोक्यामध्ये काय दगड घालणार का, असे चुकीचे विचार करणार? तुम्हाला पैसे कमवायचे, तुम्ही गावात राहता आणि तुम्हाला काहीतरी मिळवायचे, मग काय गावातल्या लोकांना विकून टाकणार का काय? म्हणजे काय आपल्याला काय करायचंय, आपला उद्देश काय? आणि सगळे जर चोर असतील तर चोरावर मोर असतील, आणि जर सगळेच अशा पद्धतीचं करणार असतील तर मला असं वाटतं, महाराष्ट्रातल्या मनातलं सांगतोय, कुणालाही असलं घाणेरडं राजकारण पटत नसावं. जे जे ह्या नेत्यांच्या जवळ असतील, नेत्यांच्या चेले चपाट्यांमुळं कदाचित नेते खुश असतील, पण जे जे काही स्वतःच्या विचाराशी, इमानाशी आणि नेत्याशी गद्दारी करत आहेत आणि स्वतःची दुसरी चूल त्या ठिकाणी स्थापन करण्याचा प्रयत्न करतात, त्यांच्यासाठी ती जास्त दिवस तुमची चूल पेटणार नाही, हेही तितकंच लक्षात ठेवा. प्रश्न हे दोन पक्ष राहतील की म्हणजे राहणार नाहीत, म्हणजे टिकणार नाहीत. पवार साहेब आता निवांत घरी रिटायरमेंट घेऊन बसतील किंवा सुप्रिया सुळेंचं काय होईल किंवा रोहित पवारांचं काय होईल याचं टेन्शन त्यांनी घ्यावं, महाराष्ट्राने घ्यायची गरज नाही. पण महाराष्ट्र नक्कीच या गोष्टीचं टेन्शन घेईल की समृद्ध विचाराचा राजकीय वारसा चालवणारी अशी काही पक्ष होती महाराष्ट्रामध्ये ज्यांना महाराष्ट्रातल्याच नेत्यांनी जाणीवपूर्वक दिल्लीची सुपारी घेऊन पक्ष फोडले, नेते फोडले, माणसं फोडले आणि अक्षरशः संपवून टाकलं. खरंय की नाही? खोटं आहे की नाही? आम्ही इकडं सन्मानाने म्हणायचं, आम्ही जय जिजाऊ म्हणायचं, आम्ही जय महाराष्ट्र म्हणायचं, आम्ही राम राम म्हणायचं, आम्ही जय श्रीराम म्हणायचं, आम्ही अजून वेगळे वेगळे त्या ठिकाणी घोषणा द्यायच्या आणि काम त्या सगळ्या विचाराच्या विरुद्ध करायचं. दुसऱ्या बाजूला आम्ही जय शिवराय म्हणायचं, आम्ही जय भीम म्हणायचं, आम्ही अजून वेगळ्या वेगळ्या घोषणा द्यायच्या. या निमित्तानं अख्खा समाज गोळा करायचा आणि काम काय करायचं? जे चुकीचं करत असेल त्यांच्या पाठीशी सगळ्या समाज बांधवांना, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना गोळा करायचं. अरे समूहवाचक ज्यावेळेस आम्ही घोषणा देतो, आम्ही माणसं गोळा करतो, ते समाज हितासाठी, राज्यहितासाठी, देशहितासाठी असलं पाहिजे. तसं लोकांना वाटत नाही, तसं नेत्यांना वाटत नाही. नेत्यांना फक्त घाणेरडं राजकारण करायचं आहे, घात करायचा आहे आणि काहीतरी चुकीचं करायचं आहे. हे जे पाहायला मिळतंय मित्रांनो, हे फार दुर्दैवी आहे. आणि अजिबात डोक्यातून काढून टाका की दोन पक्ष फुटलेत म्हणजे आता कुठला पक्ष फुटणार नाही. बिलकुल पक्ष फोडले जातील. नाही पक्ष फोडता आले कार्यकर्ते फोडतील, नाही कार्यकर्ते फोडता आले नेते फोडले जातील. नेते फोडले की कार्यकर्ते पाठीमागे स्वार्थासाठी समर्थक म्हणून गँग तयार होतेच. हीच माणसं लय डेंजर आहेत. ह्यांनीच सगळं दावणीला बांधलं. का हो? उद्धव ठाकरे साहेबांचे वडील बाळासाहेब ठाकरे, महाराष्ट्राला त्यांचं काहीच कॉन्ट्रीब्युशन नाही का? महाराष्ट्राच्या हितासाठी त्यांनी काय केलं नसेल? शरद पवारांनी काय केलं नसेल? इकडे सोनिया गांधी असेल किंवा कुणीही अटल बिहारी वाजपेयी असतील, लालकृष्ण अडवाणी असतील, ज्यांनी ज्यांनी महाराष्ट्राच्या देशाच्या राजकारणामध्ये काम केलं, ताकदीनं काम केलं. पण मला असं वाटतं आजकाल नेते अशा पद्धतीनं घाणेरडं राजकारण करतायत, त्यांना सुद्धा ते आवडलं नसतं किंवा आवडणार नाही. तुमचं राजकीय शीतयुद्ध चाललंच पाहिजे, राजकीय दुकानदारी केलीच पाहिजे, पण ती कुठल्या थराला जाऊन केली पाहिजे याचं फार मोठं आश्चर्य आहे, <coughs> याचं फार मोठं दुःख सुद्धा आहे. कारण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या हितासाठी, महाराष्ट्राच्या सर्वांगीण विचारासाठी, महाराष्ट्राच्या जडणघडणीसाठी महाराष्ट्रामध्ये एक नवीन क्रांती उभी राहील किंवा राहिली पाहिजे, ते उद्याचा महाराष्ट्र नवीन असेल. महाराष्ट्रातल्या कुठल्याही तरुणांना माझी विनंती, असलेल्या घाणेरड्या राजकारणाच्या पाठीशी राहू नका, नाहीतर महाराष्ट्राची एक दिवस हेच लोक वाट लावतील. धन्यवाद.